मऊ लुसलुशीत जाळीदार हा dhokla जरासुद्धा बेसन पीठ किंवा चण्याची डाळ न वापरता बनवलेला आहे. हाय प्रोटीनयुक्त हा nashtyachapadharth फक्तच नाश्त्यासाठी नाही तर मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. आजचा dhokla आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, जो बनवायला अगदी सोपा आहे, कुणीही सहज बनवेल, जरासुद्धा न बिघडणारा असा मऊ लुसलुशीत जाळीदार dhokla. बऱ्याच वेळा dhokla फुलत नाही, बसका होतो, त्यासाठी काही छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा आणि असा हा परफेक्ट जाळीदार nashtyachapadharth जरूर ट्राय करा. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. आजची रेसिपी बनवण्यासाठी मुगाची डाळ घेतली आहे 1 कप. वजनी प्रमाणात बघाल तर 100 ग्राम मुगाची डाळ आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. बऱ्याच जणांना बेसन पीठ किंवा चण्याची डाळ खाल्ल्यामुळे पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटी होते आणि त्यामुळेच ते dhokla खाण्याचं देखील टाळतात. पण मुगाच्या डाळीचा dhokla पचायला हलका, पौष्टिक असतो आणि हाय प्रोटीनयुक्त. तर त्यासाठीच मुगाची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अर्धा कप यामध्ये बारीक किंवा जाड कोणताही रवा घालू शकता. तर इथे मी अर्धा कप रवा घालून घेतला, अर्धा कप आंबट दही घालायचं आहे. दही शक्यतो आंबटच वापरावं कारण ढोकळ्याची चव ही थोडीशी आंबट असते. त्यानंतर अर्धा कप यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालून झालं की हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ वेगळी अशी भिजवून घेतलेली नाही, डाळीसोबतच आपल्याला रवा देखील भिजत ठेवायचा आहे, त्यामुळे वेळही वाचतो आणि काम सोपं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरं, फार पाणी यामध्ये घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होईल. झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास ते पाऊण तास भिजवून घ्यायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली जाईल. रवा तर लवकर भिजतो पण डाळ भिजायला थोडा जास्त वेळ लागेल, त्यामुळे मी इथे अर्धा तास हे भिजवून घेतलं आणि बघाल तर डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. मुगाची डाळ भिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. सुरुवातीला अगदी पातळसर दिसणारं मिश्रण डाळ आणि रवा चांगला भिजल्यामुळे घट्टसर झालेलं आहे. पण डाळ व्यवस्थित भिजली आहे की नाही तेही एकदा बघून घ्या, कारण बऱ्याच वेळा डाळ कच्ची राहिली तर ते मिश्रण व्यवस्थित तयार होणार नाही. डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. मी फक्त अर्धा तास हे मिश्रण भिजवून घेतलं. dhokla कुकरमध्ये वाफवणार आहोत. तर कुकरमध्ये रिंग ठेवायची, 1 ग्लास पाणी घालून हे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं कमी आचेवर. ज्या भांड्यामध्ये तुम्ही dhokla बनवणार आहात त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊ. तर इथे मी कुकरचा डब्बा न वापरता एक पसरट डब्बा वापरला आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेतलं. ढोकळ्याचं बॅटर बनवण्यापूर्वी पाणी गरम करायला ठेवायचं आणि नंतरच बॅटर बनवायला घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली डाळ आणि रव्याचं हे मिश्रण घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये राहिलेलं साहित्य घालणार आहोत. तर dhokla थोडासा चविष्ट व्हावा म्हणून यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. थोडंसं घालायचं आहे आलं 1 ते 2 इंच. जर तुम्ही आलं खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. 2 चमचे साखर घालून घेतली. चवीनुसार मीठ म्हणजे 1 चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालून घेतला.
ज्या भांड्यामध्ये आपण डाळ भिजत ठेवली होती त्यामध्ये 1/4 कप म्हणजे पाव कप पाणी घालून हे पाणी डाळ दळण्यासाठी वापरायचं आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरवरनं अगदी बारीक होईपर्यंत दळून घ्यायचं 3 ते 4 मिनिटासाठी. बघाल तर अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्टही नको किंवा खूप जास्त पातळही. आता या मिश्रणामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घेतला, कारण मी जे दही वापरलं होतं ते फारसं आंबट नव्हतं. ढोकळा म्हटला की थोडासा आंबटसरपणा हवा म्हणून यामध्ये मी लिंबाचा रस वापरला. पण जर तुम्ही घातलेलं दही खूप आंबट असेल तर लिंबाचा रस वापरायचा नाही. आता यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळे ढोकळा छान फुलतो, मऊ होतो, खाताना घशामध्ये अडकणार नाही, यासाठी यामध्ये तेल जरूर घाला. पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटर बघाल तर इतपत पातळसर आहे. आता यामध्ये घालायचा आहे इनो. तर इथे मी लेमन फ्लेवरचा इनो वापरला. पूर्ण 1 सॅशे यामध्ये घालायचा. जर इनो वापरायचा नसेल तर खाण्याचा सोडा घालायचा आहे 1 टीस्पून, यापेक्षा जास्त सोडा वापरायचा नाही. जसं तुम्ही यामध्ये सोडा किंवा इनो घालता तर जरासुद्धा वेळ वाया न घालवता हे मिश्रण अगदी पटकन फेटून घ्यायचं, मिक्स करायचं. जसं आपण हे बॅटर मिक्स करतो तर बघाल छान फुललं देखील आहे आणि ही प्रोसेस अगदी पटकन करायची, इथे जराही वेळ वाया घालवायचा नाही. 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता लगेचच ढोकळा वाफवून घ्यायचा. इनो किंवा सोडा ॲक्टिवेट झाल्यानंतर जराही वेळ वाया घालवायचा नाही, लगेचच ढोकळा वाफवून घ्यायचा. पण त्याआधी पाणी अगदी उकळतं हवं, यासाठीच पाणी आधी गरम करायला ठेवायचं. पाणी चांगलं गरम असेल की ढोकळा अगदी परफेक्ट वाफवला जातो, तो जरासुद्धा कच्चा राहत नाही किंवा बसका होत नाही. आता कुकरला झाकण लावायचं, तर कुकरची जी रिंग आहे ती तशीच ठेवायची आणि झाकण लावून घ्यायचं. मात्र याला शिटी लावायची नाही. कमी आचेवर 25 मिनिटं ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. 25 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर कुकरचं झाकण काढून बघूया. तर बघाल अगदी परफेक्ट असा हा ढोकळा तयार झाला, पण तो आतपर्यंत व्यवस्थित शिजला आहे की नाही तर एखादी सुरी चमचा यामध्ये घालून बघा. बॅटर अजिबात सुरीला किंवा चमच्याला लागलेलं नाही, म्हणजेच ढोकळा आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. ढोकळा काढून पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचा, तोपर्यंत फोडणी तयार करून घेऊया. पॅन गरम झाला की 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हिंग घालायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर नुसतीच तेलाची फोडणीसुद्धा तुम्ही ढोकळ्यावर घालू शकता. यामध्ये पाव कप पाणी आणि 2 चमचे साखर घालून फोडणीला चांगली उकळी काढून घ्यायची. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि तयार झालेली ही फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायची. तोपर्यंत ढोकळा देखील थंड झालेला आहे. अगदी जाळीदार आणि सॉफ्ट असा हा ढोकळा तयार झाला. लगेचच डिमोल्ड करून घेऊया, पण त्याआधी सुरीने त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या, म्हणजे पटकन डिमोल्ड होईल. ढोकळा पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच डिमोल्ड करायचा. अगदी अलगद ढोकळा डिमोल्ड होतो आणि बघाल तर मस्त असा जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट, मऊसूत, जाळीदार मुगाच्या डाळीचा ढोकळा.
लगेचच ढोकळ्याचे काप करून घ्यायचे आणि त्यावर तयार केलेली फोडणी घालून घ्यायची. ढोकळ्याचे हे काप करतानाच तुम्हाला अंदाज आला असेल की किती सॉफ्ट हा ढोकळा तयार झाला. ढोकळा बनवताना जेव्हा तुम्ही सोडा किंवा इनो घालता तो जेव्हा ॲक्टिव्ह होतो की लगेचच ढोकळा वाफवायला ठेवायचा. ढोकळा वाफवण्यापूर्वी पाणी अगदी गरम करून घ्यायचं. इनो घातल्यानंतर बॅटर तयार झालं आणि मग पाणी गरम करायला ठेवलं तर अजिबात ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही, शिजणार देखील नाही, तो कच्चाच राहील. म्हणून आधीच पाणी गरम करायला ठेवायचं आणि मग बॅटर तयार करून लगेचच ढोकळा वाफवायला ठेवायचा. म्हणजे छान असा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार होतो. तो जरासुद्धा बसका होत नाही आणि छान फुलतो देखील. बघाल तर अगदी परफेक्ट असा हा ढोकळा तयार झाला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी असो, मुलांच्या डब्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी. ढोकळा बनवताना ज्या काही छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचाही ढोकळा बिघडणार नाही, असाच मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होईल. नाश्त्याचा अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.